बदलापूर रेल्वे स्टेशनवर रोज तुफान गर्दी होतीये. मनसे नेते राजू पाटील यांच्याकडून व्हिडिओ ट्विट करण्यात आलाय. रेल्वेचं नियोजन चुकलं तर विदारक परिस्थिती निर्माण होईल. रेल्वे प्रशासन कसली वाट पाहतंय असा सवाल राजू शेट्टी यांनी उपस्थित केलाय. मुंबई उपनगरची मुख्य वाहिनी म्हणून रेल्वेकडे पाहिलं जातं. या रेल्वे प्रशासनाचं थोडं जरी नियोजन चुकलं तर काय परिस्थिती ओढावू शकते त्याचं विदारक दृश्य परळ एल्फिन्स्टन पुलाच्या चेंगराचेंगरीमध्ये संपूर्ण मुंबईनं पाहिलंय. सध्या बदलापूर होम प्लॅटफॉर्मवर सुद्धा अशीच अपघातजन्य परिस्थिती रोज पाहायला मिळते. प्रवाशांचा विचार न करता रेल्वे प्लॅटफॉर्म्सवर केले जाणारे बदल प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरतायत. अचानक लावलेले फेन्सिंग आणि प्लॅटफॉर्म उभारणीच्या कामात चुकलेले नियोजन हे धोक्याची घंटा ठरतंय. तरीही रेल्वे प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय का? तुम्ही कसली वाट पाहताय असा प्रश्न विचारण्यात आलाय. तर पुन्हा परळ एल्फिन्स्टन सारख्या एखाद्या घटनेचे प्रशासनाला जाग येणार का असा सवाल मनसे नेते राजू शेट्टी यांनी रेल्वे प्रशासनाला विचारलाय. राजू शेट्टी यांनी हे हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. बदलापूर रेल्वे स्थानकात सध्या काहीसे बदल करण्यात येत आहेत आणि त्यामुळे ही ही प्रचंड गर्दी निर्माण झालेली आपण पाहतोय. काही वर्षांपूर्वीच परळ एल्फिन्स्टन या रेल्वे स्थानकावर प्रचंड चेंगराचेंगरी झालेली होती, अनेकांचा मृत्यू झालेला होता आणि त्याचाच संदर्भ देत राजू पाटील यांनी हा व्हिडिओ ट्विट केला आहे.
Zee चोवीस तास.